आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वाढदिवसाला मतदारसंघात अनेक उपक्रम राबवले जात आहेत आणि आरोग्याला प्राधान्य देत रक्तदान शिबिर, आरोग्य शिबीर आयोजित केले याबद्दल समाधान दलित आमदार डॉक्टर अशोकराव माने. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील कार्यतत्पर कार्यसम्राट लोकप्रतिनिधी दलित आमदार डॉक्टर अशोकराव माने यांचा रविवार एक जून रोजी वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्ताने मतदारसंघात अनेक उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, सामाजिक क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या व्यक्तींचा सन्मान आणि इतर भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सध्या देशासह राज्यात कोरोना पुन्हा डोकं वर काढत आहे. यासाठी नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. शासनाने यासाठी सर्व उपाययोजना केली आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
हातकणंगले तालुक्याचे कार्यतत्पर कर्तव्यदक्ष असे आमदार दलित मित्र आमदार अशोकराव माने सर आज उपलब्ध आहेत आणि त्यांचा उद्या वाढदिवस आहे आणि आज आपण बघत आहोत की आजपासूनच कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची रीघ बापू यांना भेटासाठी आहे. तर बापू, वाढदिवसानिमित्त आपलं कार्यक्रमाचं नियोजन कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी ठेवलेलं आहे आणि आपलं काय संकल्प या माध्यमातून थोडीशी जनतेला माहिती.
वाढदिवस काय असा मी साजरा करत नाही. वाढदिवस हा वेगवेगळ्या सामाजिक कामातून आम्ही करतो. व्यक्तिगत वाढदिवसापेक्षा समाजातल्या लोकांचे दुःख, त्यांचे जे प्रश्न आहेत ते समजून घेऊन काम करणं हे मी काय माझं कर्तव्य समजतो. माझ्या वाढदिवसानिमित्त काही वेगवेगळ्या लोकांना पुरस्कार आम्ही देतो. सामाजिक क्षेत्रामध्ये काही उत्तुंग असं काम करणाऱ्या लोकांना त्यांचा गौरव करणं, वेगवेगळ्या शासनाच्या योजनेची माहिती देणं, वेगवेगळ्या उपक्रमाच्याद्वारे आरोग्याची सुविधा निर्माण करून देणं इत्यादी काम आमचं चालूच असतं आणि ते करत राहतो. लोकांना वाढदिवस एक वेगळ्या पद्धती वाटतंय आणि त्यामुळे लोकांच्या शुभेच्छा मिळत जातात. पण वाढदिवसासाठी जे करत नाही तो वाढदिवस नेहमीच आम्ही या कामात आहोत आणि त्यामुळे हे करत राहतो.
आज बघितलं तर कोरोनानं परत एकदा डोकं वर काढलेलं आहे आणि आपल्या मतदारसंघात जे आपण आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण जो संकल्प घेतलेला आहे, त्या माध्यमातून आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, लोकांनी, नागरिकांनी काळजी घ्यावी. पहिला सर्दी होऊ नये, खोकला येऊ नये आणि चांगल्या पद्धतीचं आरोग्य जपण्यासाठी त्यांना जे लागेल ती सुविधा त्यांनी उपलब्ध करून घ्यावी. सरकार त्यासाठी लागेल ते आरोग्याच्या सुविधा द्यायला तयार आहे, परंतु निष्कारण अशा आरोग्याच्या निष निष्कारण त्याच्यामध्ये त्यांनी ओढू नये, त्याच्यामध्ये काळजी घेणं, औषध उपचार घेणं, थोडीशी सर्दी जर आली त्याचं ते पथ्य पाळणं, हे जर केलं तर कोरोना व्हायचं कारण नाही. आणि बहुसंख्य लोक ते करतात, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कोरोना वाढेल आणि वाढतोय असं वाटत नाही. सौम्य लक्षण आहेत, लोकांनी काळजी घेणं हे गरजेचं.
धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.